ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. संगमनेरमध्ये गेल्या चाळीस वर्षांमध्ये शिवजयंती साजरे न करणारे खऱ्या अर्थानं आपल्यामुळे साजरी होत आहे. संगमनेर तालुक्यामध्ये परिवर्तन झाल्यानंतरच काही जण शिवजयंती साजरी करू लागलेत, याचा मला आनंद आहे, असा खोचक टोला आमदार अमोल खताळ यांनी विरोधकांचं नाव न घेता लगावलाय. संगमनेर शहरामधील बसस्थानकावरती गुरुद्वाराच्या समोर असणाऱ्या प्रांगणामध्ये महायुतीच्या वतीनं उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळा आणि किल्ले देखाव्याचं उद्घाटन आमदार अमोल खताळ आणि त्यांच्या सुविद्य पत्नी नीलम खताळ यांच्या हस्ते करण्यात आलं. सर्वप्रथम क्रेनच्या साह्यानं आमदार खताळ यांनी सपत्नीक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यावरती पुष्पवृष्टी करून महाआरती केली आहे. आमदार अमोल खताळ म्हणालेत की संगमनेरला महायुतीच्या वतीनं शिवजन्मोत्सव धूमधडाक्यामध्ये साजरा करण्यात येत आहे. मागील महिन्यामध्ये सुद्धा शिवजयंती मोठ्या उत्साहात शिवसेना महायुतीच्या वतीनं साजरी करण्यात आली होती आणि तेव्हाच आमदार खताळ यांनी सांगितलं होतं की पुढील महिन्यामध्ये मोठ्या उत्साहात आपण मिरवणूक काढू आणि किल्ला बनवून जयंती साजरी करणार आहोत. पुढील कालावधीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि महापुरुष यांचे कार्यक्रम महायुतीच्या वतीनं घेतले जाणार आहेत. महायुती आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आयोजित सर्व कार्यक्रमांमध्ये तसेच मिरवणुकीमध्ये शिवभक्तांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन अमोल खताळ यांनी केलंय. संगमनेरकर शिवभक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर होते. संगमनेर शहरामधील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक इथे आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते महाराजांच्या पुतळ्याला दुग्ध अभिषेक करून महाआरती करण्यात आली. संगमनेर तालुक्यामध्ये परिवर्तन झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवजन्मोत्सवाच्या निमित्तानं सर्व शहर भगवमय झालं आहे. याचा आम्हाला आणि सर्व शिवभक्तांना आनंद आहे असं त्यांनी म्हटलंय.
आज आपल्या सगळ्यांचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जी जयंती आपल्याला उद्या मोठ्या उत्साहात साजरी करायची. मागील महिन्यात सुद्धा आपल्याला महाराजांची तारीख आपल्याला न बघता महाराजांसाठी या संगमनेरमध्ये यापुढे छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रत्येक कार्यक्रम घेतला जाईल. त्यानुसार आपण उद्याची जी जयंती शिवजन्मोत्सव साजरा करतोय त्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व शिवप्रेमींचं मी स्वागत करतो. येणाऱ्या कालावधीमध्ये संगमनेरमध्ये ज्या पद्धतीने शिवप्रेमींना अपेक्षित होतं, गेल्या चाळीस वर्षापासून न निघालेली मिरवणुका, न साजरी झालेली छत्रपतींची जयंती आपल्यामुळे साजरी होती, याचा सुद्धा आपल्याला आनंद आहे. आज महाराज महाराज कोणा एकाचे नाही, कोणा एका पक्षाचे नाही. आज संगमनेरमध्ये परिवर्तन झालं, महाराजांची जयंती काही लोक साजरी करायला लागले, याच्यात मला आनंद आहे. आणि माझी विनंती आहे, दरवर्षी सगळ्यांनी गावागावामध्ये असेल, शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी मोठ्या उत्साहाने आपल्या राजाचा जन्मोत्सव साजरा केला जातो. उद्या संध्याकाळी पाच वाजता नगरपालिकेपासून आपली मिरवणूक आपण महाराजांची राजांची मिरवणूक काढतोय आणि तिचा समारोप सुद्धा इथं करतो. त्यामध्ये दहा प्रकारचे पथक आपण ठेवले. आपला प्रयत्न आहे प्रत्येक कलाकारांना न्याय देण्याचा. त्या दृष्टीने आपण जे आदिवासी बांधव आहेत ज्यांना राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आहे ते पथक सुद्धा इथं आणलं आहे. आघोरी महाराज, आघोरी बाबा बऱ्याच जणांची मागणी होती, ते सुद्धा आलं पाहिजे. तर माझी आपल्या सगळ्या तमाम शिवप्रेमींना विनंती आहे, उद्या जी मिरवणूक निघते आपली त्यामध्ये आपण मोठ्या उत्साहाने सहभागी व्हायचंय आणि त्याचा समारोप सुद्धा उद्या संध्याकाळी आपण या ठिकाणी करणार आहे. त्यासाठी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं ही आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराज. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की हर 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 हर. धन्यवाद. धन्यवाद अमोल भाऊ.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.